भक्तियात्रा क्रमांक चारमध्ये आपण अ, सोरटी सोमनाथ या ठिकाणी आलो होतो आणि भक्तियात्रा करत असताना आज त्रिवेणी संगम, त्यामध्ये प्रामुख्याने हिरण, कपिला आणि सरस्वती असा हा त्रिवेणी संगम असलेले हे पवित्र धाम या ठिकाणी आम्ही भक्तियात्रेच्या माध्यमातून आमचे आदर्श सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्यामार्फत जे आलेली भक्तियात्रा ट्रिप, त्यामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशेच्या आसपास महिला भगिनी असतील, आमचे पुरुष बांधव असतील, हे संपूर्ण भक्तियात्रेचं दर्शन घेण्यासाठी आले आणि हा त्रिवेणी संगमचं जे आम्ही अ, ज- अ, त्रिवेणी संगम पाहिला, अतिशय अ, प्रसन्न वाटलं आणि हा त्रिवेणी संगम करून आम्ही पुढच्या अ, सोरटी सोमनाथ आणि येथील साईड सीन आम्ही पाहणार आहोत. या सर्व भाविकांनी, भक्तांनी जे सोरटी सोमनाथ असेल, साईड सीनमधील हे त्रिवेणी संगम असेल, हे भक्तियात्रेच्या माध्यमातून जे पाहिलं, सर्वांना प्रसन्न असं वाटलं, सर्वांना छान असं दर्शन नक्कीच मिळेल. एवढंच अ, श्री सोमनाथ अ, ज्योतिर्लिंग यांच्या माध्यमातून आम्ही अ, कृपा करून या ठिकाणी दर्शन मिळेल.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.